महाराष्ट्रातले मोठे नेते ज्या गोष्टीसाठी दशकानुदशकं झगडले, ती मागणी आज जरांगे यांच्या एका आक्रमक भूमिकेमुळे पुन्हा जिवंत झाली आहे. आणि इथेच भाजपचं संकट सुरू होतं. भाजपला चांगलंच कळतंय की जरांगे यांचा दबाव फक्त मराठा समाजापुरता मर्यादित नाही. हा दबाव राज्यातल्या सत्ताधाऱ्यांच्या स्थैर्यावरही प्रश्नचिन्ह उभं करतो. म्हणूनच जरांगे यांना थांबवणं ही भाजप समोरील सर्वात मोठी डोकेदुखी बनली आहे. पण प्रश्न आहे, भाजप यासाठी कोणते डाव आखू शकते? पहिला डाव, गोड बोलून काम करून घ्यायचं. इतिहास साक्ष आहे की जेव्हा कुठल्याही चळवळीने जोर धरला तेव्हा सत्ताधाऱ्यांनी सुरुवातीला त्याला गोड बोलून शांत करण्याचा प्रयत्न केला. जरांगे यांच्यासोबतही हेच होऊ शकतं. भाजपकडून मोठमोठे मंत्री, कधी मुख्यमंत्री स्वतः तर कधी पंतप्रधानांच्या नावाचा उल्लेख करून तुम्ही आमचं रक्त आहात, आम्ही तुमच्या मागे आहोत असा गोडवा दाखवला जाईल. पण या गोडव्यात एक वेगळीच योजना दडलेली असेल. उद्देश सरळ आहे, जरांगे यांच्या आंदोलनाची धार बोथट करायची. जेव्हा लोकांना वाटेल की सरकार ऐकून घेतंय तेव्हा रस्त्यावरची गर्दी कमी होते, आंदोलनाची उर्मी कमी होते. भाजपला हीच खेळी साध्य करायची असेल. दुसरा डाव, फोडा आणि राज्य करा. ही तर भारतीय राजकारणाची जुनी आणि परीक्षित नीती आहे. जरांगे यांच्या मागे मराठा समाज उभा आहे, पण भाजपकडून प्रयत्न होईल की या समाजाला दोन तुकड्यांमध्ये विभागून टाकावं. एक गट जरांगेंच्या मागे राहील तर दुसऱ्या गटाला सरकारकडून खास आश्वासनं, पद किंवा फायदे देऊन बाजूला ओढलं जाईल. असं झालं की आंदोलनाची ताकद कमी होते आणि लोकांनाही वाटतं की आपल्याच घरात एकमत नाही, मग सरकारला दोष का द्यायचा? यात अजून एक अँगल आहे, ओबीसी समाज. जरांगे यांनी ओबीसींवर तिरकस विधानं केली की ताबडतोब ओबीसी संघटनांना पेटवून दिलं जाईल. मीडिया त्याला रंगवून दाखवेल. मग हा लढा फक्त मराठा विरुद्ध सरकार न राहता मराठा विरुद्ध ओबीसी असं रूप धरेल आणि इथेच भाजपला मोठा फायदा मिळेल. तिसरा डाव, कायदेशीर कचाट्यात अडकवणं. जरांगे यांच्या आंदोलनाने लोकांमध्ये भावनिक वादळ निर्माण केलं आहे, पण सरकारचा पुढचा प्लॅन थेट कायद्याच्या चौकटीतून येऊ शकतो. आंदोलनादरम्यान जर कुठे जास्त गोंधळ झाला, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर भाजपकडून कायदेशीर गुन्हे दाखल केले जातील. पोलीस कारवाईच्या भीतीने सामान्य कार्यकर्ते मागे सरकतील. जरांगे यांनाही न्यायालयीन प्रक्रियेत अडकवून आंदोलन थांबवता येऊ शकतं. याला मराठा समाजाला कायद्याचा प्रश्न म्हणून विकलं जाईल. आम्ही राजकारण करत नाही, फक्त कायद्याचं पालन करतोय असं सांगितलं जाईल, पण वास्तवात उद्देश एकच असेल, जरांगे यांची उर्मी कमी करणं. चौथा डाव, मीडिया ऑपरेशन्स. आजच्या काळात आंदोलन रस्त्यावर जितकं होतं तितकंच स्क्रीनवर देखील होतं.
जरांगे यांचा आवाज लोकांपर्यंत पोहोचू नये यासाठी मीडिया मॅनेज करणं ही भाजपची मोठी रणनीती ठरू शकते. सुरुवातीला जरांगेंना भरपूर कव्हरेज देऊन नेता म्हणून पुढे दाखवायचं आणि जेव्हा लोकांच्या डोक्यात कंटाळा येईल तेव्हा अचानक त्यांचा आवाज कमी करायचा. न्यूज चॅनलवर इतर मुद्दे उचलले जातील. पाकिस्तान, मंदिर, हिंदू मुस्लिम किंबहुना पोटनिवडणुकीचा माहोल, लोकांचं लक्ष सरकवायचं. त्याचबरोबर काही चॅनल्सवरून जरांगेंविरोधात कॅम्पेन चालवलं जाऊ शकतं. हे आंदोलन बेकायदेशीर आहे, यामागे लपलेले हात आहेत, जरांगे यांना राजकीय पक्ष पाठिंबा देतोय असे कथानक तयार केले जातील. लोकांच्या डोक्यात शंकेचं बी पेरलं जाईल किंवा आंदोलनाची धार आपोआप कमी होईल. पाचवा डाव, राजकीय गोट बदलण्याचा प्रयत्न. भाजपची खरी ताकद हीच आहे, प्रतिस्पर्ध्याला आपल्या गोटात खेचून घेणं. इतिहास बघा, कित्येक मोठे नेते भाजपमध्ये सामील झाले फक्त सत्ता मिळवण्यासाठी. जरांगे यांच्याबाबतही भाजप कदाचित हा प्रयत्न करू शकेल. तुम्ही आमचेच आहात, तुमच्या आंदोलनाला आम्ही राजकीय शक्ती देऊ शकतो असं सांगून त्यांना जवळ आणण्याचा प्रयत्न होईल. जरांगे हे थेट भाजपकडे वळणार नाहीत, पण त्यांच्या आसपासचे काही लोक, कार्यकर्ते किंवा प्रमुख समर्थक यांना हाताशी धरून भाजप जरांगे यांना प्रभाव कमी करू शकते. आंदोलनाचा नेता एकटा पडला की त्याची ताकद निम्मी होते. सहावा डाव, पर्यायी नेता उभं करणं हे सगळ्यात मोठं शस्त्र ठरू शकतं. जरांगे यांच्या लोकप्रियतेला आव्हान देण्यासाठी भाजपकडून दुसरा एखादा मराठा नेता पुढे आणला जाऊ शकतो, ज्याच्याकडे पद, पैसा, मीडिया सपोर्ट आणि संघटना असतील. असं झालं की समाजात दोन नेते उभे राहतील, लोक गोंधळतील कोणाच्या पाठीशी जायचं, आणि हा गोंधळ जरांगे यांच्या ताकदीवर पाणी फेरू शकतो. सातवा डाव, वेळ मारून नेणं. सरकारला ठाऊक आहे की लोकांचं लक्ष फार काळ एका मुद्द्यावर टिकत नाही, म्हणून कदाचित भाजपकडून मुद्दाम वेळ मारून नेण्याची नीती वापरली जाऊ शकते. छोट्या छोट्या कमिटी, नवीन अहवाल, कोर्टाचे निर्णय यामध्ये आंदोलन लांबवलं जाईल. लोकांना वाटेल आता काही होणार नाही आणि थोड्या काळाने आंदोलन आपोआप मावळेल. म्हणजेच एकंदरीत बघितलं तर भाजपकडे जरांगे यांना रोखण्यासाठी शंभरहून अधिक मार्ग आहेत. गोड बोलणं, फोडाफोडीची नीती, मीडिया कॅम्पेन, कायदेशीर कारवाई, पर्यायी नेता, वेळ मारून नेणं हे सगळं एका वेगळ्या पद्धतीने राबवलं जाऊ शकतं. पण खरी गंमत इथेच आहे. जेवढे डाव सरकार खेळेल तेवढे जरांगे यांच्या भोवतीचं करिश्मा वाढू शकतो. कारण लोकांच्या मनात जेव्हा आपल्याला न्याय मिळत नाही अशी भावना घट्ट बसते तेव्हा कोणतंही सरकार कितीही योजना आखली तरी आंदोलन थांबत नाही, उलट ते पेटतं. आणि म्हणूनच पुढचे काही महिने महाराष्ट्रात राजकीय दृष्ट्या थरारक ठरणार आहेत.
भाजप आपल्या सत्ता टिकवण्यासाठी जरांगे यांना थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल, पण जरांगे यांची लोकप्रियता आणि जनतेचा पाठिंबा जर असाच वाढत राहिला तर ही लढाई फक्त मराठा आरक्षणापुरती न राहता महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांच्या भविष्यावर ठरणार आहे. हा खेळ खऱ्या अर्थाने राजकीय थ्रिलर आहे. एका बाजूला सत्ता तर दुसऱ्या बाजूला रस्त्यावरून उठलेली ताकद. शेवटी जिंकणार कोण, सरकार की जरांगे? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.